छत्रपती संभाजीनगर शहरात राहणाऱ्या चैत्रा दिवान या युतीने सीबीएसई बोर्डात राज्यात सर्व विभागातून पहिला क्रमांक पटकावला आहे तिच्या यशामुळे कुटुंबियांचे आनंदाचे वातावरण निर्माण झाले पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावल्याचे उत्साही असलेल्या चैत्राला मिळालेल्या यशाने कला विभागात शिक्षण घेणाऱ्या प्रत्येकाला प्रेरणादायी ठरले आहे तेरा मे रोजी चौथ्या टप्प्यातील मतदानाची धामधूम सुरू असताना सीबीएसई बोर्डाने आपला निकाल जाहीर केला त्यात छत्रपती संभाजीनगर येथील चैत्रा दिवान या विद्यार्थिनीने राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे तिने कला विभागात शिक्षण घेऊन विज्ञान वाणिज्य आणि कला या तिन्ही विभागात सर्वाधिक गुण मिळवत राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे चैत्राला पाचशे पैकी चारशे सत्त्याण्णव गुण पडले असून तिने नव्याण्णव पूर्णांक चार टक्के मिळवले तिच्या मेहनतीने आणि दुर्दम्य इच्छाशक्तीने तिने घवघवीत यश संपादन केले दहा वीस पंचाण्णव टक्के गुण तिला मिळाले होते तिने चाकोरीबद्ध विज्ञान शाखेत जाता कला शाखेत पुढील शिक्षणासाठी जाण्याचा निर्णय घेतला विशेष म्हणजे आई वडील दोघेही डॉक्टर आहेत त्यामुळे ती डॉक्टर बनावी अशी त्यांची इच्छा मात्र तिने स्वतःचा मार्ग निवडून ते सिद्ध करून दाखवलं चैत्राने कुठलेही क्लास किंवा महागडे शिक्षक निवडले नाही तर स्वतः अभ्यास करून आपल्याच विद्यालयातील शिक्षकांची मदत घेऊन घरीच अभ्यास करून हे यश मिळवलं हे करून तिने तिचा निर्णय सार्थ ठरविला मुलांच्या शैक्षणिक निर्णय प्रक्रियेत आपण हस्तक्षेप करता मार्गदर्शकाची भूमिका पार पाडली अशी प्रतिक्रिया चैत्राच्या आई व्यक्त केले आहे तिची कामगिरी कुठल्याही आई वडिलांना नक्कीच गौरव होईल त्यांचा मान वाढेल आणि आज मला खरोखर तिचे बाबा म्हणून ओळखायला आज खरच आनंद वाटेल कारण त्याचं महत्वाचं कारण आहे की तिने पाहिलेलं तिचं स्वप्न तिने ठरवलेलं उद्देश तिने जे करायचं ठरवलं की तिला नाही सायन्स करायचं नाही आहे तिला आर्ट्स करायचं आहे आजच्या काळात आपण त्याला ह्युमॅनिटीज म्हणतो आणि ते परस्यू करायचे तिने इच्छा ठेवली आणि मला आय डोंट नो मला आधीपासूनच वाटत होती माझ्या मुलीनी असं चाकोरीबद्ध काही जे आहे ते करूच नाही कारण चाकोरीबद्ध तर सगळेच करतात समाजात नवीन काहीतरी दिशा दाखवणारं किंवा काहीतरी वेगळं करणारे व्यक्तिमत्व आपलं लेखर व्हावं असं मला आधीपासून वाटत होतं आणि ते तिने मी तिला कधी तसं म्हटलं नाही कधी आयुष्यात पण ते तिने अगदी खरोखर करून दाखवलं सत्यात उतरवण्याची आता वेळ आली आहे आणि ती नक्कीच आयुष्यात तिच्या ज्या क्षेत्रात ती निवडेल तिने ऑलरेडी निवडलं आहेच आहे पण त्या क्षेत्रात निवडून ती अत्युच्च स्थानावरती जाईल याबद्दल मला शंका नाही आहे आणि ती जावी यासाठी तर आशीर्वाद आमचे आई वडिलांचे आजी आजोबांचे आणि सगळ्यांचे गुरुजनांचे आशीर्वाद असतात ती नक्कीच तिला मिळतील आणि ती नक्कीच खूप उत्तुंग असं यश तुम्ही डॉक्टर झाले तेव्हाच तेव्हा आनंद जास्त होता की आता तिने नाही डॉक्टर होण्याचा आनंद होता नक्कीच होता पण शेवटी असं म्हणतो ना की आपल्या आनंदापेक्षा आपल्या लेकरांचा आनंद हा अगदी इतका मोठा असतो की तो म्हणजे आपण तो आपण सांगू शकत नाही तो आनंद किती आहे नक्कीच हा आनंद माझ्यासाठी मोठा आहे डॉक्टर होणं मला वाटतं माझी प्रक्रिया होती पण हिचं डॉक्टर होणं जे आहे ते तिने पाहिलेलं स्वप्नपूर्ती आणि तिने ते ध्येय ठेवून केलेलं आहे मला वाटतं की ते ह्या नवीन पिढीचं द्योवतक आहे की ते जे ठरवतात आणि त्यांना आपण फक्त त्यांना प्रोत्साहन द्यायचं त्यांना मार्गदर्शन करायचं आपण त्यांच्या कुठल्याही निर्णयामध्ये किंवा त्यांच्या प्रक्रियेमध्ये आपण फार काही त्यांना आपण इन्व्हॉल्व्ह नाही व्हायचं किंवा त्यांना डायरेक्ट नाही करायचं त्यांना मोकळं द्यायचं त्यांना खुलं द्यायचं फूल खुल फुल तरच छान दिसतं त्याला बळजपुरी फुलवता येत नाही फुलाला खुलूच द्यायला पाहिजे आपलं काम फक्त माळ्यासारखं आहे त्याला खत पाणी करणं पाणी घालणं डॉक्टर मकरांना मी सर्वांना माझं अकरावी बारावीचं सेक्शन आठ ही झालं याच्यामध्ये मला आधी दहावीपर्यंत इतकी काही खास आवड नव्हती या मध्ये पण माझा मेन फोकस हा सायकोलॉजी मानसशास्त्रामध्ये होता आणि माझ्या बाबांना त्या सब्जेक्टमध्ये इंटरेस्ट होता माझे आजोबा पिडेट्रिशन होते ते लोकांना बोलायचे त्यां त्यांना समजवायचे मग माझ्या बाबांना ते पण त्या गोष्टी कराव्या लागतात आणि मी आणि माझ्या मैत्रिणी हा सब्जेक्ट सोबत आम्हाला डिस्कवर झाला आणि त्याच्यामुळे माझं इंटरेस्ट वाढत गेला मध्ये आणि याच्याने मी सायन्स ऐवजी काही नीट किंवा इंजिनिअरिंग ऐवजी मी ठरवलं की मी ह्युमॅनिटीज किंवा आर्ट्सच्या दिशेने जाईल मी युजली दिवसातून सहा ता सात तास अभ्यास करायचे मी मोस्टली मी एका दिवसात असे दहा दहा बारा तास ऐवजी मी वर्षभर हेच पॅटर्न आणि हा मोमेंटम पकडला की दररोजच आपला जेवढा आहे महिन्यात जेवढं व्हायचं आमचं तर आमच्या शाळेने टेस्ट ठेवल्या हो होत्या की महिन्यात जेवढा सिलेबस झाला त्याच्या टेस्ट द्यायचा तर तशा याच्याने माझी महिन्या महिन्याला अभ्यास व्हायचा हो सो त्याच्यामुळे माझा सहा ता सात तासाचा मिनिमम अभ्यासाने माझा खूप जास्त फायदा झाला या काही मला सर्वात जास्त मदत म्हणजे माझे जे ह्युमॅनिटीज या फील्डमधले टीचर्स होते आणि माझे प्रिन्सिपल सर या सगळ्यांची अतिशय मदत झाली त्यांनी विश्वास दाखवला आमच्यावर आम्हाला जे काही पाहिजे होतं ते नेहमी आम्हाला प्रोव्हाइड करायचे आम्ही रात्री टीचर्सला कॉल करू शकत होतो कुठले स्कूल युजली नंबर प्रोव्हाइड नाही करत टीचर्सला आमच्याकडे रेडी नंबर्स होते की तुम्ही कॉल करा त्यांना घरी बाबांची जास्त त्यांना या ह्युमॅनिटीज किंवा पॉलिटिकल सायन्स हिस्ट्री या सगळ्या विषयांमध्ये त्यांना जास्ती आहे तर मग बाबांनी मला पुस्तकाच्या बाहेरच्या गोष्टी ज्या मला पुस्तकातलं टॉपिक समजण्यासाठी गरजेच्या होत्या ते ते मला सांगायचे म्हणजे माझी त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन वाढावी आणि की मी ते बेटर पेपर मध्ये लिहू शकायची माझं यश मिळवून मला सगळ्यात मोठी गोष्ट जी चांगली वाटते की मी दहावीमध्ये आईबाबांना बोलली की मला सायन्स वगैरे करायचं नाहीये हे करायचं नाही त्यांनी ती माझी गोष्ट ऐकली आणि मी माझ्या डिसिजनला आणि त्यांच्या विश्वासाला खरं ठरू शकली हीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आता आ, मी पुण्यामध्ये मला बी ए ऑनर्स करायचं आहे सायकोलॉजी मध्ये तर आम्ही आता कॉलेज तर नाही बघितलंय बट आम्ही आता बघू तर सायकोलॉजी मध्ये मेजर करून पुढे कुठल्याही फील्डमध्ये करून मग मला आत्ता तर पी एच डी करायची त्याच्यात पण बघू पुढचं आता मला माझ नुसती आवड या दोन वर्षामध्ये माझे टीचर्स इतके छान होते की मला नुसतं ऐवजी जे बाकीचे पण आर्ट्स मधले सब्जेक्ट असतात त्याच्यामध्येही माझा इंटरेस्ट झालाय सो पॉलिटिकल सायन्स मध्ये तर खूपच जास्त आवड आली मला सो मला काहीतरी करून ह्या दोन ला मर्ज करून कुठेतरी काम करायचंय सो so, युनायटेड नेशन जर और तसे काही ऑर्गनायझेशन्स मध्ये काही करता आलं किंवा देशाच्या याच्यामध्ये पॉलिटिकल ऍस्पेक्ट मध्ये काही सायकॉलॉजीचं जर बघू आता काय होतं देने? चैत्रा <laughs> हवी मात्र याच्या व्यतिरिक्त जाऊन जेव्हा मुलं असं काही करतात त्यावेळीचा आनंद कसा आणि प्रतिक्रिया काय म्हणजे शब्दात खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे आमच्यासाठी कि तिने तिच्या आवडीचं क्षेत्र निवडलं आणि त्या क्षेत्रात तिने एक्सेल करून दाखवलं ऍक्च्युली मला तिने नंतर जेव्हा सायन्स सोडलं तेव्हा आम्हाला असं वाटत होत की ऍटलीस्ट तिने सायन्स राहू देवा म्हणजे आयुष्याकडे बघण्याचा एक सायंटिफिक दृष्टिकोन हो येतो पण तिने मला समजून सांगितलं की आई जसं तू प्रिव्हेंटिव्ह ऑन्कोलॉजी करते तसंच मला म्हणजे माझी अशी इच्छा होती की तिने एमबीबीएस करून तिने सायकिया्री करावं म्हणजे तिला जर आवड आहे तिने म्हणजे प्रांजळ कबुली देते पण तिने मला सांगितलं की आई मला थेरप्टिक्स मध्ये नाही जायचंय आय वॉन्ट टू प्रिव्हेंट इमर्जन्स ऑफ मेंटल इलनेसेस इन पीपल तर तिने जे हे उत्तर दिलं त्या वाक्यावर मी अगदी आवाज झाले आणि त्याच्यानंतर मी तिला कधीच म्हटलं नाही चैत्रा की तू डॉक्टर हो किंवा तू सायकेट्रिस्ट हो कारण तिने खूप चांगल्या पद्धतीने मला ते पटवून सांगितलं होतं नाही तिने तिचा सेल्फ स्टडी केला आणि तिच्या बाबांनी तिला खूप गायडन्स केला आणि त्या बाबतीत तिने आम्हाला कधीच त्रास दिला नाही म्हणजे हा सगळा स्टडी तिने विदाऊट एनी कोचिंग क्लास तिच्या शाळेतले टीचर्स आणि तिचा हा स्वतःचा सेल्फ स्टडी आहे तिला कुठलेही कोचिंग क्लास किंवा ट्युशन वगैरे नव्हते हे सगळं अभ्यास तिने स्वतःच केलेला आहे हो अगदी शंभर टक्के खूप म्हणजे सांगितलेलं सगळं ऐकणारी अशी छान अशी गोड मुलगी आहे <laughs> नाही नाही हे कधीच मला तिला बळजबरी करावी लागली नाही किंवा उठ चैत्रा कर आता तुझी वेळ झाली झोपू नको असं मला कधीच नाही करावं लागलं तिने हा जो अभ्यास केलाय तो स्वतःचा स्वतः केलाय आणि कधी अभ्यास करताना आम्ही तिच्या आजूबाजूला बसावं किंवा आम्ही तिच्याबरोबर असावं किंवा आम्ही कुठलं सोशल फंक्शन अटेंड करू नाही आम्ही आमचे मुख्य म्हणजे आमचा जॉब किंवा आमचा आमचं जे रुटीन आहे ते सोडून आम्ही कधीच तिच्याजवळ बसलो नाही म्हणजे हे जे केलं आहे दॅट इज हर सेल्फ अचीवमेंट मी डॉक्टर अनघा मकरंद दिवाण